सगळे विषय सगळ्यांच्या समोर आल्यामुळे परत परत तेच मुद्दे घेण्यापेक्षा मी असं बोलतो की गेल्या तीन महिन्यापूर्वी सरांची उमेदवारी डिक्लेअर करण्याकरता अथक प्रयत्न झालेत सरांना उमेदवारी मिळाली विजयाची वाटचाल करत असताना प्रत्येक माणूस शेअर्स आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न करतो श्रियाचं आणि त्या निमित्ताने मी बी मनुष्य सभा म्हणून मी ह्या सऱ्याचा ह्या विजयाचा शिल्पकार मी असेल अशी स कल्पना मनात पण भासवत होतो आणि लोकांमध्ये सुद्धा मी भासवलेली <coughs> मी कमी पडलो आणि माझ्या कमी पडल्यामुळे नाही म्हटलं तरी आज आम्ही सव्वीस हजार मतानं सरांना निवडून आणू शकलो नाही बारा तेरा हजार पंधरा हजार मताची जर आम्ही आणखी मेहनत घेतली असती तर कदाचित ते चित्र आणखी वेगळं झालं असतं यांचे अनेक कारणं तुम्ही सोडलेत त्याच्यात एक मी कारण जे काढलं त्याच्यात लाडक्या बहिणीच्या योजनेत आपण लक्ष दिलं नाही जितकं पाहिजे होतं त्या मुद्द्यावर आपण काही घेरलं नाही आणि लाडक्या बणी मी बघत होतो सारख्या रांगा महिलांच्या लागतच होत्या आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात यायला तो खूप होऊन गेलेला होता तर या सगळ्या श्रेयाचं मानकरी जरी मी होणार होतो तर या अपया सुद्धा मानकरी मीच आहे आणि या सगळ्या अपयाचं जो मान स्वतःच्या खांद्यावर घेऊन तुम्हाला सगळ्याला अस्वस्थ करतो की येणाऱ्या काळात आपण परत त्याच उमेदीनं त्याच जिकरीनं आणि सगळ्याचं संघटनानं आपण लढू सगळ्या संघटनेला विनंती करेल की संघटन हे सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं संघटन होतं म्हणूनच आपण एक लाख मतं घेऊ शकलो ज्या ज्या लोकांनी काम केलं आहे त्यांचं तर खूप कौतुक आहे मतदारांचं कौतुक आहे पत्रकार बंधूंना सुद्धा माहिती होती की राजकीय स्थिती काय होती आणि फायनान्शियली परिस्थिती कशी होती आपण फक्त धनधांडग्याच्या विरोधात लढलो ही वस्तुस्थिती तुम्हाला मान्य करावी लागेल भविष्यातसुद्धा पर ही परिस्थिती अशीच राहणार आहे कारण पैसा तुमच्याकडे सरांकडे परत येईल असं मला काही वाटत नाही कारण ही संघटना कोठे सत्तेवर नाही कोणत्या पदावर नाही कोणती संस्था आमच्या ताब्यात नाही आणि ही परिस्थिती परत परत अशी राहणार आहे पण लोकांची मतं आज एक लाख दोन हजार आहेत त्या एक लाख दोन हजार मताला म्हणजे सव्वा लाख कसं करता येईल ते आपल्या हातात आहे सर आणि आपण सगळे म्हणून तो प्रयत्न करू येणाऱ्या काळात दोन खूप मोठे इलेक्शन आहेत घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे जिल्हा परिषद पंचायत समिती लागलीच येते सर तुम्ही अभ्यास केला असेल किंवा तुम्हालासुद्धा पत्रकार सांगतो एक लाख सव्वीस हजार मतदानापैकी पंधरा हजार मतदान दोन तीन ठिकाणावरच आहेत जामनेर नगरपालिका असेल छेंदणी नगरपालिका असेल आपले योग चांगले की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या याच्यात त्यांचा सहभाग राहणार नाही म्हणजे ना। त्याच्यामुळे तो तो लॉस झालेला आहे तो लासामुळे लास आपल्या संघटनेला नुकसान होईल असं काही चिंता करण्याचं कारण जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आपण शंभर टक्के जिंकू पण ह्या याच्यातनं जर बाहेर निघालात तरच जिंकू आजच तुम्ही सगळा शे अंगावरचं सगळं झटकायचं आहे आणि द्वेषांना कामाला लागायचं आहे ज्यांनी काम केलं आहे त्यांचं तर खूप कौतुक करतो ज्यांनी काही कुठे कसर केली असेल अवहेलना केली असेल किंवा मानसिक खच्चीकरण त्याचं झालेलं असेल निवडून येऊ शकत नाही अशा त्या संकल्प असतील त्यांनी त्या झटकाव्यात आणि जोरात कामाला लागावं आपण जिल्हा परिषद पंचायत समित्या शंभर टक्के जिंकू नगरपालिकेची तयारी करण्याकरता जे कोणी नगरपालिकेचे आमचे नगरसेवक असतील किंवा त्यांना नगराध्यक्ष असेल त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच कामाला लागावं सर तुम्ही हातबायचं नाही आहे सगळं जे घडलेलं आहे ते एक लाख मतं तुमच्या वर्षावर आम्हाला मिळालेली आहेत आणि त्याचं श्रेय तुम्हाला तुमच्याकरता तरी मिळालं पण तालुक्याच्या विकासात त्याचा निश्चितच सिंहाचा वाटा असेल एवढंच बोलून मी लमला आपल्या सगळ्यांचे पुन्हा आभार मानतो आणि येण्याची ग्वाही देतो आणि हारलेल्या इलेक्शनबद्दल जे काही घडलं असेल त्याचं सगळं मी माझ्या अंगावर घेतो एवढंच बोलून आपला विषय संपवतो